Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. संध्याकाळी मी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे अराउंड सिक्स ओ क्लॉक. मुलांना स्कूलमधून आणलं, त्यांना चेंज केलं आणि त्यानंतर आम्ही आता जातोय बाहेर. अभिषेकचा उद्या बड्डे आहे, सो त्याचं थोडंसं शॉपिंग बाकी होतं, तर ते शॉपिंग करायला आम्ही जातोय. तसं तर नेहमी मोस्टली ऑनलाईन शॉपिंगच आम्ही करतो, बट अभिषेक आता गेले पंधरा वीस दि पंधरा दिवस तर नव्हता, त्याच्या आधी बिझी होता टुमॉरोलँडच्या त्या सगळ्या गोष्टींमध्ये, त्यामुळे मग त्याचं शॉपिंग झालं नव्हतं. मग जाऊन आम्ही ऑफलाईन इलेवन्थ आवरला जी शॉपिंग आहे ती करतोय. सगळं करून येई येईपर्यंत आम्हाला अकरा वाजले आणि आता एक महत्त्वाचं काम मला करायचं आहे. मी थोडंसं अभिषेकला त्याचं डाएटचं जे काय आहे ते डिनर बनवून दिला होता आणि त्यावेळी ॲप्रन घातलं होतं, तर ते ॲप्रन काढायचं पण माझ्या लक्षात आलं नाही. मी तुमच्यासोबत आत्ता हे एडिटिंग करत होते आणि व्हॉइस ओव्हर देत होते, तर त्यावेळी माझ्या लक्षात आलं की अरे मी ॲप्रन घालूनच सगळं काम करते आहे. कारण अगदी एकच तास होता, अकिरा विरू झोपले होते, कारण त्यांचं स्कूल असतं, ते सकाळी लवकर उठतात, त्यामुळे रात्री ते लवकर झोपतात. तर अभिषेकचा बड्डे असल्यामुळं मिडनाईट बड्डे सेलिब्रेशन मला करायचं होतं त्याचं, म्हणून हे सगळं मी करते. आता दुपारी जेव्हा मी युधवीर अकिराला स्कूलला सोडून आले होते त्यावेळी ह्या सगळ्या वस्तू ज्या आता तुम्हाला दिसतील त्या घेऊन आले होते. बट ते मग कसं कसं मी लपवलं आहे त्याच्यापासून माझं मला माहिती, कारण त्याचं असं म्हणणं होतं की काय जास्त काय नको करूया वगैरे, असं नॉर्मलच असं करूया. केक आणला, बारा वाजता कट केला. पण मला ना सरप्राईजेस द्यायला खूप आवडतात, मग ते माझ्या जवळचे काही लोकं असतील त्यांच्यासाठी मी करते नेहमी, म्हणजे मला आवडतं. आणि मी माझ्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये पण सांगितलं आहे, जर तुम्ही बघितलं नसेल तर बघा जाऊन, की मी सेम गोष्ट एक्सपेक्ट पण करायची दुसऱ्याकडून, की मी खूप मन लावून खूप डोकं लावून मी एखाद्यासाठी करते, की म्हणजे कोणीही असेल. <laughs> आणि प्रॉब्लेम हा व्हायचा ना माझा की मी सेम गोष्ट की त्या व्यक्तीनी पण तेवढंच मन लावून मी केलं त्याच्यापेक्षा दुप्पट गोष्टी माझ्यासाठी केल्या पाहिजेत, पण आणि मग चिडचिड व्हायची. त्यामुळं मग त्या गोष्टी आता साईडला सोडून दिल्यात. दोन व्यक्ती ह्या वेगळ्या वेगळ्या असू शकतात हे एक्सेप्ट केलं आहे. आणि ना हे खूप छान गोष्ट मला आता सध्या सापडली आहे कुठल्याही बाबतीमध्ये, अकिरा असू दे, युधवीर असू दे, साधा तो नवाब असू दे, सिम्पल गोष्ट की मी असते तर हे केलं असतं, मग ह्या व्यक्तीनं का नाही केलं, हे जेव्हा आपण विचार करतो ना त्यावेळी डोक्यामध्ये चिडचिड आणि भांडणाचा तो मूड आपला ऑन होतो. तर त्यावेळी हाच विचार करायचा की मी अशी आहे, मी खूप चांगली आहे म्हणून मी असा विचार करते, समोरचा तेवढा चांगला नाही आहे म्हणून तो नाही करत, आणि त्यामुळं मग होऊन जातं. तर okay, back to the point की मी इथे जे हे आहे ते तयार करते अभिषेकचं थोडंसं सेलिब्रेशनचं. ह्या गुलाबाच्या पाकळ्या आणल्या होत्या, त्यानंतर काही सेंटेड कॅन्डल्स आणलेत मी. त्यानंतर केक जो होता तो मी ठरवलं होतं की मी इलेवन्थ आवरला ऑर्डर करेन, कारण होतं कसं की जेव्हा आता अभिषेकसोबतच मी गेले होते बाहेर, तर येताना अकरा वाजले होते. तर अकरा वाजता घरी येऊन मग मुलांना आणि त्याला घरी म्हणजे थांबवून मी परत जाऊन केक आणणं हे इम्पॉसिबल होतं.
त्यामुळे मग आणि त्याच्यासोबत जेव्हा होते त्यावेळी घेऊन येणं त्याच्यासमोर, मग ते काय मजा नाही त्यामध्ये. तर थोडंसं त्याला पण म्हणजे असं थोडंसं गॅसवर ठेवलं मी, की त्याला असं वाटलं की नाही बहुतेक ही नाहीच हे करणार, केक वगैरे काय हिने घेतला नाही, इथून पुढे पण आता जाते की नाही काय माहिती. कारण युजली कसं होतं, केकसारखी गोष्ट आपण ऑनलाईन झोमॅटोवरून ऑर्डर करत नाही, ती आपण जाऊन घेऊन येतो. म्हटलं राहू दे थोडा वेळ त्या ह्याच्यातच हा राहू दे. पण मग मग अपूर्वाला मी सांगितलं की तू ऑर्डर कर कर मी कलेक्ट करते, म्हणजे खाली जावं लागतं, रात्रीवरती सोडत नाहीत डिलिव्हरी बॉईजना. तर ती बोलली की नाही मला एक ऑर्डर करायचाच होता, तर मी तो करते आणि तू उद्या तुझा तुझा उद्या तो आण. मग इकडे कॅन्डल्स वगैरे आणलेल्या सगळ्या लावल्या. त्याला सांगितलं अभिषेकला, तर सांगायला पर्यायच नव्हता, कारण तो बाहेर कुठे गेला असता तर त्याच्यासाठी ते एकदम छान सरप्राईज राहिलं असतं. पण आता त्याला सांगितलं की बाबा अकिरधवीर झोपले, तिकडेच बस तू थोडा वेळ, तू येऊ नको बाहेर. मग तो समजून गेला की मी काहीतरी करते, आता काय करते याचा त्याला अंदाज नव्हता, पण काहीतरी करते हे त्याच्या लक्षात आलं होतं त्यावेळेला. आणि लाईट्स बंद केल्यानंतर एवढं सुंदर सगळं वाटत होतं माहिती आहे, खूप छान. म्हणजे ती पण लाईट मी नंतर बंद केली आहे, त्यामुळे तुम्हाला अगदी व्यवस्थित अशा गोष्टी दिसणार नाहीत. सी कसं आहे माहिती आहे, हे जे सगळं होतं ना ते अभिषेकसाठी होतं आणि माझ्यासाठी होतं. खास रील शूट करायला किंवा शॉर्ट्स शूट करायला किंवा ब्लॉग शूट करण्यासाठी नव्हतं. त्यामुळे माझा फोकस हा होता की तिथे सगळं ते छान दिसलं पाहिजे. कारण जर मी ब्लॉगमध्ये तुम्हाला छान दिसावं म्हणून जर लाईट्स ऑन केली असती, एक जरी लाईट ऑन केली असती ना व्हाईट कलरची, तर तो फील आला नसता जो यायला पाहिजे होता. सो पा पाठीमागची जी लाईट आहे ते मी आता तयारी करते तोपर्यंतच आहे, कारण मला पर्सनली असं वाटतं की चल मी जे करते ते तुमच्यासोबत मी शेअर करेन, पण ब्लॉगसाठी म्हणून मी जे करते त्यामध्ये कॉम्प्रोमाइज करून ब्लॉग शूट करेन हे काय मला पटत नाही. त्यामुळं मग मी त्या गोष्टी केल्या नाहीत. आता इतक्या वर्षापासून तुम्ही ओळखता मला, त्यामुळे तुमच्या लक्षात आलं असेल की एक्झॅक्टली मला काय म्हणायचं आहे ते. तर थोडंसं हे डायनिंग टेबल, बाप रे बाप, मी कसं ओढलं आहे माहिती आहे इथंपर्यंत. ते जड नाही आहे, ते ओढणं इथंपर्यंत खूप डिफिकल्ट नाही आहे, पण ते आवाज न करता ओढणं हे डिफिकल्ट आहे. तर केक जो आहे तो आलेला आहे. थोडीशी लाईट लावली मी, कारण म्हटलं तुम्हाला एकदा दाखवूया की केक वगैरे आलेला आहे आणि अंधारात पूर्ण असं प्रॉपर दिसत नव्हतं. एकदा अभिषेक यायच्या आधी म्हटलं तुम्हाला दाखवूया. अभिषेकचं आणि माझं हे फेवरेट सॉन्ग आहे डाय विथ अ स्माईल. तर हे गाणं आम्ही बऱ्याचदा ऐकतो आणि त्याला खूप छान, म्हणजे जर तुम्ही ऐकलं नसेल आत्तापर्यंत तर ब्रुनो मार्स मा माझं फेवरेट सिंगर आहे, तर तुम्ही ऐकलं नसेल तर नक्की ऐका, त्याचा अर्थ जाणून घेऊन ऐका. अर्थ म्हणजे खूप सुंदर आहे एक आपल्या पार्टनरसाठी किंवा आपल्या मुलांच्या हिशोबाने त्यांना डोळ्यासमोर ठेवून जर आपण या गोष्टी हे गाणं ऐकलं ना खूप टच करतं. सो तुम्ही कधी ऐकलं नसेल तर ऐका. तर ते पॉज करून ठेवलं होतं की कुठून स्टार्ट झालं पाहिजे जेव्हा अभिषेक येईल तेव्हा. आणि हे जे ॲप्रन आहे ते माझं त्याचं ती जी नॉड होती ती तुटलेली, तर मी तिकडे लावला होता एक रबर. म्हणलं आत्ता माझ्या लक्षात आलं की इतका वेळ आपण ते ॲप्रन घालूनच फिरतोय, तर ते आपण काढूया आता. आणि सगळ्या फायनल लाईट्स वगैरे आता लावून घेते. त्यानंतर सगळ्या लाईट्स म्हणजे ज्या आपले घरातले ज्या लाईट्स आहेत ते वरच्या आहेत, कॅन्डल नाही वरच्या आहेत, त्या बंद करते आणि अभिषेकला आता मी बोलवते. हा जो व्लॉग आहे ना तो थोडासा छोटा होईल, कारण फक्त एवढंच मी सेलिब्रेशन शूट केलेलं आहे, बाकी असं काही खूप सगळं शूट केलं नाही आहे. त्यामुळे एक नऊ दहा मिनटापर्यंतचाच हा व्लॉग होईल. बाकी मला ह्यामध्ये काही ॲड करायचं नव्हतं, तेवढंसंच फक्त मला हवं होतं. तर सध्या हे मी बघत होते खूप दिवसांपासून रील्समध्ये की वरून ते गुलाबाचे फुलं वगैरे टाकतायत, तर ते सगळं केलं. I am so sorry की मी तुम्हाला लाईट्स ऑन करून तेवढ्या पद्धतीनं ब्लॉगमध्ये नाही दाखवू शकले, कारण मी तुम्हाला सांगितलं मला तिथला फील जास्त इम्पॉर्टंट होता ते शूट करण्यापेक्षा. तर अभिषेक ना खूप प्रॅक्टिकल माणूस आहे, म्हणजे त्याचं असं आहे ना की त्याला प्रॅक्टिकली तो सगळ्याच म्हणजे विचार करतो सगळ्याच. कसं आहे, खूप कमी वयामध्ये त्यानं एका करिअरची सुरुवात केली, सगळं शून्यातून त्यानं कमवलं आहे, स्वतःच्या हिमतीवर कमवलं आहे. त्यामुळे ना तो खूप प्रॅक्टिकलीच जगतो सगळ्या बाबतींमध्ये. म्हणजे अगदी अकिरा, मी आणि युधवीर आमच्या बाबतीत कधी कधी इमोशनल होतो, माझ्यापेक्षा जास्त अकिरा युधवीरच्या बाबतीत होतो, पण ते पण असं कधी कधीच असतं. असं बाकीच्या वेळेला जिथं आपण एखादी व्यक्ती फुल इमोशनल होऊन विचार करेल ना, तिथंही तो प्रॅक्टिकलीच विचार करतो. पण त्याचा ते आता स्वभाव जो आहे तो बऱ्यापैकी मी चेंज केला आहे. हीच जर गोष्ट मी एक पाच सहा वर्षांपूर्वी केली असती तर मला बोललं असतं, अरे काय यार मैथिली, ह्याच्यापेक्षा मला काहीतरी लागणारी वस्तू द्यायची ना एवढा खर्च करण्यापेक्षा. तर आता तरी बऱ्यापैकी म्हणजे त्याला आवडलं हे सगळं. तो मला बोलला पण की बघ, किती जरी म्हटलं ना मैथिली की नाही करायचं किंवा नको, ह्या गोष्टी मला नाही आवडत, तरी आपल्याला कोणतरी एक स्पेशल फील करवतंय, ही एक फिलिंगच खूप छान असते. तर हे एक राहिलेलं ते फोडायचं होतं ते, तर ते पण फोडून घेतलं. मुळात मला ते माहिती नाही कसं फोडायचं, तर मग मी त्याला विचारलं की कसं फोडायचं वगैरे. अपुराचा व्हिडिओ कॉल चालू होता आणि मग त्याला विचारूनच मी ते फोडते आणि मी स्वतःच घाबरले आणि पूर्ण आमचा केकवरती सगळीकडे ते सगळं उडलं. मग ते काढून काढून आम्हाला केक जो आहे तो खायला लागला. नवाब आता घाबरला, खूप मोठा आवाज आला त्याचा, मला पण वाटला नव्हता एवढा मोठा त्याचा आवाज येईल, पण ठीक आहे, झालं जसं मी ठरवलं होतं तसं सगळं झालं.
आणि त्यानंतर एक छोटंसं सेलिब्रेशन केलं आणि हा व्लॉग इथंपर्यंतच. उद्या भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.